मंचावर उपस्थित सर्व धर्मीय आणि सर्व पक्षीय असे मान्यवर, समोर उपस्थित ज्यांचे आज सन्मान झाले त्या माझ्या सर्व सखींनो, सर्व बंधू भगिनींनो, या ठिकाणी वर्तक वेलफेअर फाउंडेशन याच्या अध्यक्षा अभिलाषा ताईंनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की आम्ही अन्न वाचवा आणि अन्नदान करा हा उपक्रम घेऊन एक वर्षापूर्वी या फाउंडेशन सुरुवात केली. आणि तिने आपल्या प्रास्ताविकमध्ये असं पण सांगितलं की फाउंडेशन टाकताना, म्हणजे फाउंडेशन नाव असं आहे की ते एक व्यक्ती नाही करू शकत. आणि तिने आपल्या आईवडिलांचं, सासू सासऱ्यांचं नाव घेतलं, त्याचबरोबर तिला मदत करणारी सर्व या फाउंडेशनमधली मंडळी जी सदस्य आहेत या सगळ्यांच्या मदतीने आज वर्तक वेलफेअर उभं राहिलं. अन्न वाचवा, अन्नदान करा. मी एकच म्हणेन की घरातलं आपलं मूल जर उपाशी असेल तर त्याची तळमळ आईला असते, त्याची जाणीव असते की आपलं मूल उपाशी आहे, त्याला भरवलं पाहिजे, त्याला अन्न दिलं पाहिजे, जेवण दिलं पाहिजे. परंतु या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कुठले परिवार, कुठली मुलं उपाशी आहेत याची शोध करून आणि जी लोकं त्यांना अन्न पुरवतात अशा या वर्तक वेलफेअर फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि त्यांच्या पुढच्या अशाच चांगल्या कामांच्या वाटचालीला मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. कारण मला असं वाटते की रस्त्यावर एखादा मागणारा व्यक्ती भेटला, मा-, माझं हे पहिल्यापासून माझं मत आहे की एखादा भिकारी भेटला, मागणारा भेटला, आपण, अ, पर्समधनं काढून त्याला पाच रुपये, दहा रुपये, शंभर रुपये जरी दिले तर ते त्याला किती दिवस पुरणार आहे? परंतु जो, जो भुकेला माणूस आहे, ज्याला अन्नाची गरज आहे आणि त्या व्यक्तीला जर त्या क्षणाला तुम्ही पोटाला अन्न दिलं तर त्याची आत्मा इतकी तृप्त होते की तो तोंडाने तुम्हाला आशीर्वाद नाही देत अभिलाषा, पण तो तृप्त झाल्यानंतर आतूनच त्याचा आशीर्वाद तुमच्यावर येत असतो, तुम्हाला मिळत असतो.
तर अतिशय सुंदर हे कार्य तुम्ही चालू केलेलं आहे, त्याला सदैव आमचा पाठिंबा राहणार आहे. जी मुलं, एक इथे मी सांगेन की आपण जे शिजवलेलं अन्न देतो, मी अनेक व्हिडिओज पण पाहिलेले आहेत, अनेक ठिकाणी हॉटेल्समध्ये पण बघितलेलं आहे की जी लोकं जेवायला जातात, मागव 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 करतात आणि अर्धवट टाकून जातात. काही ठिकाणी त्या हॉटेल मालकांनीच ही पावलं उचललेली आहे की ते उरलेलं अन्न ते गोळा करतात आणि नीडी पीपल्सना त्या ठिकाणी त्यांना म्हणजे ज्यांना अन्नाची गरज आहे, जेवणाची गरज आहे, त्यांना ते ऑटोमॅटिक क कळलं जाते की या ठिकाणी आपल्याला संध्याकाळी जेवण मिळणार आहे. ते अन्न सगळं ते लोक गोळा करतात, वेगवेगळं करून, भात, भाजी, चपाती, आणि ते संध्याकाळच्या वेळेला तशा लोकांना वाटत असतात. काही ठिकाणी त्या हॉटेल मालकांनीच ही पावलं उचललेली आहे की ते उरलेलं अन्न ते गोळा करतात आणि नीडी पीपल्सना त्या ठिकाणी त्यांना म्हणजे ज्यांना अन्नाची गरज आहे, जेवणाची गरज आहे, त्यांना ते ऑटोमॅटिक क कळलं जाते की या ठिकाणी आपल्याला संध्याकाळी जेवण मिळणार आहे. ते अन्न सगळं ते लोक गोळा करतात, वेगवेगळं करून, भात, भाजी, चपाती, आणि ते संध्याकाळच्या वेळेला तशा लोकांना वाटत असतात. तर हाही एक छान उपक्रम आहे की हॉटेल मालकांशी जर आपण संपर्क केला, बरोबर केलाच असेल तुम्ही, कारण हा उपक्रम चालू केला म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार केलेलाच असेल. आणि त्याच्याबरोबर एक food bank for needy people असं काहीतरी केलं. हे शिजवलेलं अन्न तुम्ही वाटतात, पण अशी एक बँक निर्माण केली की ज्या ठिकाणी कोणाला असं वाटलं की आज मला ह्या वेलफेअरमध्ये तांदूळ नेऊन द्यायचे, डाळ नेऊन द्यायचे, साखर नेऊन द्यायचे, तर ही एक बँक तयार केली जिथे तुमच्याकडे असं ड्राय अन्न जमा होईल. बरोबर? हां, खूप छान. म्हणजे जे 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 काही विचार माझ्या डोक्यात आहे ते सगळं तुम्ही चालू केलेलं आहे. सॉरी अभिलाषा, तुझ्या ह्याच्या अगोदरच्या कार्यक्रमामध्ये मी माझ्या व्यस्त ह्याच्यामुळे पोहोचू शकली नव्हती, परंतु आज या ठिकाणी येऊन मला खरोखर मनापासून खूप बरं वाटते की आपल्या या वसई तालुक्यामध्ये असे फाउंडेशन आहेत जे भुकेले लोकांसाठी विचार करते, उपाशी मुलांचा विचार करते. ही खूप दयनीय परिस्थिती आपल्या भारतामध्ये आहे.
असे वेलफेअर जे असतात त्यांनी जर अशी पावलं उचलली लोकसेवेची तर आमच्यासारख्या राजकीय लोकांना पण थोडा हातभार लागू शकतो. आम्ही सगळ्या ठिकाणी नाही पोचू शकत, पण आपल्या ह्या अशा फाउंडेशनमुळे आम्ही तुमच्या या कार्यक्रमात आल्यानंतर आम्हालाही कळते की तुम्ही कुठल्या पद्धतीचं काम करतात. ही जी मंडळी आज येथे उपस्थित आहेत ही तुमच्या कामाची, तुमच्या कार्याची पोचपावती आहे. या ठिकाणी जितक्या माझ्या सख्यांचं इथे सन्मान करण्यात आलं वेगवेगळ्या क्षेत्रातील, म्हणजे अगदी लहान मला वाटते दहा वर्षाच्या मुलीपासून तर मगाशी एक शायरी खूप छान म्हटलेली सफेद केसांवर, अशा आजान आजांपर्यंत सगळ्यांचं सन्मान केलं. खरोखर त्यांना बघून मन असं भारावून गेलं की त्यांनी आप आपल्या क्षेत्रामध्ये केलेल्या कामाचं कोणीतरी नोंद घेते. आपण घेतच असतो. जेव्हा तुम्हाला सांगते मी म्हणजे महिलांची इच्छा होती आणि म्हणून मी राजकारणामध्ये आली आणि महापौर झाली, तेव्हा एकच गोष्ट मी आमच्या ह्यांना सांगितली होती की मला माझ्या या तालुक्यातली एक ना एक महिला सक्षम पाहिजे. आपण पैसे देऊन, वस्तू देऊन कोणालाही आयुष्यभर पुरू शकत नाही. त्यांच्या हाताला आपण काम देऊया. काम देताना जर ती सक्षम नसेल तर तिला ज्याच्यामध्ये तिची इच्छा आहे किंवा तिच्यामधला गुण आहे त्याला आपण डेव्हलप करून, त्याला पॉलिश करून, त्याच्यावर मार्गदर्शन देऊन आपण त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू शकतो. आणि मला वाटते खूप काही कामे महिलांसाठी आपल्या महानगरपालिकाच्या माध्यमातून झालेली आहे. आम्ही अनेक योजना आखलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मुलींच्या आहेत, विधवा महिलांच्या आहेत, एकाकी जीवन जगणाऱ्या महिलांच्या आहेत, त्यक्त महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी आहेत, एकाकी जोडपं पण वयोवृद्ध असेल, ज्यांचं कोणी नसेल, ज्यांची मुलं परदेशी गेली असेल किंवा त्यांना सोडून कुठेतरी मुंबईला शिफ्ट झालेले असतील, अशा सगळ्यांचं जे जे करता आलं, जे जे करता आलं ते महिलांसाठी आम्ही योजना आखलेल्या आहेत. आपल्या महानगरपालिका क्षेत्रामधील जेवढी उद्याने आणि तलाव आहेत ते महिला बचत गटांना मी त्यावेळेला द्यायला लावली. का आपण महानगरपालिकेत माणसं ठेवून त्यांना ते साफसफाईला पाठवू आणि पगार देऊ, त्यापेक्षा आमच्या महिला बचत गट काढतात, मेहनत करतात, त्यांना काहीतरी पुढे यायचं आहे, काम करायचं आहे, तर अशा महिलांना आपण ही कामे देऊ शकतो. या पद्धतीने महिलांसाठी खूप विचार केला गेला आणि महिलांचाही खूप साथ मिळाली. मला वाटते हजारोनी आज वसई तालुक्यामध्ये बचत गट निर्माण झालेले आहेत आणि हजारो महिलांच्या हाती काम लागलेलं आहे, त्यांना काम मिळालेलं आहे. या ठिकाणी ज्या महिलांना सन्मानित करण्यात आलं आणि अतिशय तुम्हाला बघून ना असं एक अभिमान वाटतो एक स्त्री म्हणून, का तुम्ही म्हणजे पूर्वीच्या काळी आपण इतिहासामध्ये मोजकी नावे महिलांची आपण ऐकत आलो आहोत, परंतु आज बघितलं तर प्रत्येक एरियामध्ये अशी महिला, अशा मुली आहेत, अशा लेकी आहेत की ज्यांनी म्हणजे स्वतःला साबित केलेलं आहे की हो मी आहे, मी आहे. असा अशा ज्या महिला इथे वरती आल्यात, सेवा करणाऱ्या आहेत, उंच भरारी घेणाऱ्या आहेत, स्पोर्ट्समधल्या आहेत, अनेक सामाजिक कार्य करणाऱ्या महिला आहेत, राजकीय क्षेत्रात आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, त्या सर्व महिलांना बघून आज म्हणजे एक साथ अशा बघायला मिळाल्या आणि तुम्हाला प्रत्येक खरोखर खूप अभिमान वाटला. आणि अभिलाषा, तुझंही मी त्या सर्वांच्या वतीने एक स्त्री म्हणून तुझं अभिनंदन करते की तू ह्या सगळ्यांची नोंद घेतली आणि त्यांना इथे सन्मानित केलं. आमच्या पत्रकार बंधूंना सुदे सुद्धा इथे सन्मानित केलेलं आहे. पत्रकार बंधूंना मी विनंती करेन की आपल्या तालुक्यामध्ये ज्या सत्य समाचार आहेत त्या आपण छापाव्या. तुम्ही हसू नका, हसू नका, मला माहित आहे तुम्ही तुम्ही जे समजलात तेच मला सांगायचं आहे. त्याच्यामुळे आणि एक एक आपल्या वसई तालुक्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण सगळीजण म्हणजे कुठल्याही पक्षाचं कोणी न असो, आपण सगळे इथे सर्व धर्म समभाव या पद्धतीनेच इथे वावरलो आहोत. आजपर्यंत आपल्या वसई तालुक्यातील हेच संस्कार आहेत. मला नाही आठवत की आपल्या तालुक्यामध्ये कुठे कुठल्या एखाद्या कोपऱ्यात तरी जाती धर्माविषयी कधी भांडणं झाली असतील. आणि आपले संस्कार असे आहे की ते ते आपल्या इथे येणार पण नाही. बरोबर आहे, गुण्या गोविंदाने आपण राहत आलो आहोत, एक दुसऱ्यांना एक दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण नेहमी उभे राहिलो आहोत. आणि ईश्वरचरणी मी हेच प्रार्थना करेन की आमच्या वसई तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र असू दे, भारत असू दे, आपण इतकं स्वार्थी नाही व्हायचं की आमचाच तालुका, आमचाच एरिया शांतीपूर्ण असू दे, तर आपला राष्ट्र आणि आपला देश, आपला महाराष्ट्र राज्य आणि आपला देश सुद्धा अशाच शांतीपूर्ण अवस्थेत नांदावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हा सगळ्यांना मी खूप खूप तुमचं अभिनंदन करते आणि वर्तक वेलफेअर फाउंडेशनला मी माझ्या कुटुंबियांतर्फे पण शुभेच्छा देते. अशीच चांगली कामे करत राहो आणि दिवसेंदिवस तुमच्या या फाउंडेशनची प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.